नमस्कार स्वामी प्रेरणा या यूट्यूब चॅनलवर आपलेही स्वागत आहे आषाढी एकादशी जिला देवशैनी एकादशी असे देखील म्हणतात ही देवशैनी एकादशी आषाढ महिन्यात येते म्हणून तिला आषाढी एकादशी म्हणून ओळखले जाते आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी चालत जातात यालाच पंढरीच्या पांडुरंगांची वारी असे म्हणतात महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचा हा सर्वात मोठा आनंद उत्सव आहे दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्रातील पंढरपूर हे गाव सोलापूरच्या जिल्ह्यामध्ये आहे वारकऱ्यांचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध असलेले पंढरपूर भीमा नदीच्या काठावरती वसलेले आहे भीमा नदीला पंढरपूरमध्ये चंद्रभागा असे देखील म्हणतात कारण पंढरपुरात तिचे पात्र चंद्राकृती आहे तसेच प्रजापती दक्ष यांनी चंद्राला शाप दिला होता चंद्रदेवाने या नदीमध्ये स्नान केल्यामुळे तो शापापासून मुक्त झाला आणि चंद्राचा क्षीण भाग गेला म्हणून भीमा नदीला चंद्रभागा असे म्हणतात आषाढी एकादशी म्हणजे काय आषाढी एकादशीचे महत्व काय एकादशीची कथा कुंभ नावाच्या दैत्याचा मुलगा मृदमान्य याने देवतांचा छळ करून त्याची सर्वसत्ता बळकावली त्यामुळे सर्व देव त्याच्या भीतीने चित्रकूट पर्वतावरील एका गुहेमध्ये लपून बसले परंतु तो दैत्य त्यांचा पाठला करत त्या गुहेच्या दरवाजाजवळ थांबला त्यामुळे घाबरलेल्या सर्व देवांना उपवास घडला आणि त्यांच्या श्वासातून एक दिव्य स्त्री निर्माण झाली तो दिवस होता आषाढशुद्ध अकरा सर्व देवतांनी त्या स्त्रीचे नाव एकादशी ठेवले या एकादशीने मृदमान्य दैत्याचा वध करून देवतांना संकटमुक्त केले याच दिवशी भगवान श्री विष्णू हे विश्राम करण्यासाठी क्षीरसागरात योग निद्रेत जातात त्यामुळे या एकादशीला देवशैनी एकादशी म्हणतात या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो अशा महिन्यातील देवशैनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील एकादशी एकादशीपर्यंत भगवान श्री विष्णू हे निद्रिस्त असतात या चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे म्हणतात पंढरपूर हे तीर्थक्षेत्र कसे निर्माण झाले प्रभू श्रीरामांचे पूर्वज इश्वाकू यांचा नातू व मानधाताचा मुलगा मत्सकुंद हे देव आणि दानवांच्या युद्धामध्ये देवतांना मदत करण्यासाठी स्वर्गात गेले दानवांचा नाश करून देवांना विजय मिळवून देणाऱ्या मत्सकुंदाने काहीतरी मागावे अशी इंद्रदेवाने त्यांना विनंती केली मी अत्यंत थकल्यामुळे मला निवांत झोप द्या अशी मत्सकुंदाने इंद्रदेवाकडे मागणी करतात आपण झोपल्यावर कोणी उठवले व आपली दृष्टी त्याच्यावर पडली तर ती व्यक्ती जळून भस्म होईल इंद्रदेवाने असावर मत्सकुंदला दिला त्यानंतर थकलेला मत्सकुंद एका गुहेत येऊन झोपला त्यानंतर बराच काळ लोटला भगवान श्रीकृष्णाचा काळ सुरू झाला कालयवन नावाचा एक वीर योद्धा होता त्याने नारदमुनींना विचारले की माझ्याबरोबर युद्ध करेल असा धर्तीवर कोणी वीर आहे का त्यावर नारद मुनींनी त्याला श्रीकृष्णाचे नाव सुचवले मग कालयवन श्रीकृष्णाकडे युद्धासाठी निघाला त्याचवेळी कोसाचा सासरा जरासंद त्याच्या मुलींना वैधव्य वे आले म्हणून तो श्रीकृष्णासोबत युद्ध करण्यासाठी निघाला होता या सर्व प्रकारामध्ये जनतेची कुठलीही हानी होऊ नये म्हणून भगवान श्रीकृष्णाने गुजरात किनारी द्वारका नगरी तयार केली आणि मथुरेतील सर्व लोकांना तेथे सुखुरूप पोहोचवले दुसऱ्या दिवशी श्रीकृष्ण स्वतः मथुरीच्या वेशीजवळ निवस्त्र एकटेच बाहेर आले आणि जवळच असलेल्या पर्वताकडे पळू लागले तेथे मुचकुंद झोपलेला होता हे बघून यवनाने त्यांचा पाठलाग केला श्रीकृष्णाने त्यांचा शेला मुचकुंदच्या अंगावरती टाकला आणि बाजूला लपून बसले काल यवन गुवेत आल्यानंतर त्याला असे वाटले श्रीकृष्ण थकल्यामुळे तेथे झोपला असावा म्हणून त्याने त्याच्यावर प्रहार केला आणि मुचकुंद झोपेतून जागा झाला आणि त्याची दृष्टी काल यवनावर पडली इंद्राच्या वरदानाप्रमाणे तो भस्म झाला त्यानंतर श्रीकृष्ण समोर आले श्रीकृष्णाचे मनोहर रूप पाहून तो आनंदित झाला श्रीकृष्ण मुचकुंदाला म्हणाले तू मला वाचवलेस काहीतरी माग त्यावर मुचकुंद म्हणाला या जन्मामध्ये माझ्याकडून युद्ध आणि झोप याशिवाय काहीच झाले नाही मला भक्ती करून ब्रह्मानंद मिळवण्याची फार इच्छा आहे त्यावेळेला श्रीकृष्ण म्हणाले पुढच्या जन्मी तू पुंडलिक या नावाने जन्म घेऊन माझा भक्त होऊन जग प्रसिद्ध होशील भक्त पुंडलिक कोण होता मुच कुंद पुढे जाणू आणि मुक्ताबाई या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी पुंडलिक या नावाने पंढरपूरमध्ये जन्माला आले पुंडलिक लग्नानंतर बाईल वेळा झाला होता त्याने बायकोला खांद्यावर घेऊन आई वडिलांसोबत काशी यात्रेला निघाला वाटेत मुक्कामासाठी ते कुक्कुट मुनीच्या आष्ट थांबले पहाटे उठला तेव्हा त्याला ते अनेक सुंदर स्त्रिया आश्रमाची झाडलोट आणि सडा रांगोळी करण्या दिसल्या त्याने त्या स्त्रियांना विचारले तुम्ही कोण आहात तेव्हा त्यांनी ते सांगितले आम्ही गंगा यमुना सरस्वती गोदावरी कावेरी कृष्णा इत्यादी नद्या स्त्रीरूप धारण करून मातृपितृभक्ती करणाऱ्या कुक्कुट मुनीच्या सेवेसाठी येथे येतो इतके सांगून नद्या अदृश्य झाल्या परंतु त्यांचे हे बोलणे ऐकून मात्र पुंडलिकाला पश्चाताच झाला तो आई घेऊन परत पंढरपूरला आला आणि त्यांची सेवा करू लागला पुढे काही कारणाने माता रुक्मिणी भगवान श्री भगवान श्रीकृष्णावर रुसून पंढरपुरातील दिंडीर वनामध्ये आल्या त्यांचा शोध घेण्यासाठी श्रीकृष्ण देखील पंढरपूरमध्ये दे, आले रुक्मिणीचा शोध घेता घेता ते पुंडलिकाच्या घराजवळ आले माता पित्याबद्दल पुंडलिकाची भक्ती बघून श्रीकृष्ण त्याला भेटण्यासाठी गेले देवाने पुंडलिकाला हा मारले तेव्हा पुंडलिकाने त्याच्याजवळील ते विट देवाकडे फेकली आणि या विटेवरती आपण उभे राहा अशी देवाला प्रार्थना केली विटेवरती उभा राहिला विठोबा पुंडलिकाची भक्ती बघून ते तेथेच ते रमला आणि सर्व भक्तांचा उद्धार करीत पंढरपूरला विठेवरती हुबा आहे भक्त पुंडलिकांमुळे श्री विठ्ठाला आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये आले म्हणून या एकादशीला फार महत्व आहे हृदमान्य नावाच्या एका राक्षसाने भगवान शंकराची उपासना करून तुला कोणाकडूनही मरण येणार नाही असा वर शंकराकडून मागून घेतला पुढे त्याने सर्व देव जिंकण्याचा निश्चय केला तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश हे गुहेत लपून बसले मृदमान्य राक्षस त्यांचा शोध घेतच होता त्यामुळे त्यांना तीन दिवस झाले तरी बाहेर पडता येईना शेवटी त्या तिघांच्या एकवटल्या श्वासापासून एक देवता उत्पन्न झाली तर ही एकादशी होई तिने मृदमान्याला ठार मारले या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो धार्मिक लोक देवाच्या भक्तीसाठी दररोज काही धार्मिक पुस्तकांचे वाचन स्वतःचे आचरण शुद्ध करण्यासाठी एखादे व्रत घेतात किंवा तत्सम नियम करतात व चार महिने ते न चुकता पाळतात या दिवशी उपवास करून पुढील चार महिन्यात जे काही नियम पाळायचे असतील त्या दिवशी संकल्प करून ते निर्विघ्नपणे पूर्ण करून घेण्याबद्दल श्री महाविष्णूची प्रार्थना करतात हिंदू धर्म संकल्पनानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या चार महिन्याच्या काळास चातुर्मास म्हणतात भारतीय उपखंडात हा काळ मोसमी पावसाळ्याचा असतो आषाढी शुद्ध एकादशीचे नाव पद्मा एकादशी किंवा देवशैनी एकादशी असे आहे मिथून राशीत आल्यावर ही एकादशी येते कार्तिक शुद्ध एकादशीचे नाव प्रबोधनी एकादशी या काळात हिंदू हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारांपैकी यज्ञपवित संस्कार विवाह दीक्षाग्रहण यज्ञ गृहप्रवेश गोदान इत्यादी शुभकर्म केली जात नाहीत भागवत पुराणानुसार विष्णूच्या निद्रेस हरिशयन म्हटले जाते संस्कृत भाषेत हरि हा शब्द सूर्यचंद्र वायू विष्णू अशा अनेक अर्थांनी वापरला जातो म्हणून हरिशयन म्हणजे सूर्य सूर्यचंद्राचे दिसेनासे होणे असाही अर्थ घेतला जातो महाराष्ट्रातील ज्ञानेश्वर व महान संतांशी एकादशीचा अतूट संबंध जोडला गेलेला आहे एकादशीच्या आधी सुमारे वीस दिवस होऊन ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडीबरोबर चालत पंढरपूरला नेतात या दिंडीत सहभागी होणाऱ्यांना वारकरी म्हटले जाते विठ्ठलाचे भक्ती दंग झालेले वारकरी एक तारी व ताळ तालावर ज्ञानेश्वरांचे अभंग गात ही पालखी खांद्यावरून पंढरपूरपर्यंत पर्यंत चालत नेतात गळ्या तुळशीच्या माळा घालतात व कपाळी गंध लावतात एकादशीच्या दिवशी पंढरपूरला मोठी यात्रा भरते महाराष्ट्रभर या दिवशी उपवास केला जातो देवाला फराळाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो गावच्या मंदिरात भजन कीर्तने होतात महाराष्ट्रातील संत संप्रदायाच्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा सण आज नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा